Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nashik Surat Wani Saputara राज्य महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर दिनांक सोळा ऑगस्ट रोजी संध्याकाळच्या सुमारास ट्रक क्रमांक जी जे झिरो तीन बी जे चौतीस चव्वेचाळीस या क्रमांकाचा ट्रक कॅरेट घेऊन जात असताना चालकास लघुशंका आल्याने वाहन साईटला घेतले असता चालक व वाहक दोघेजण सुखरूप खाली उतरल्यानंतर ट्रक अचानक साईटला पलटी झाला. त्यामध्ये असलेले कॅरेट याचे काही नुकसान झाल्याचं कळतंय, परंतु या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर आली आहे. हा अपघात पाहण्यासाठी रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांनी काही प्रमाणात गर्दी केल्याचं पाहायला मिळाले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.